कुडाळमध्ये शुक्रवारी विकसित भारत संकल्प यात्रेतील धुडगूस ठाकरे गटाला चांगलाच भोवलाय. या प्रकरणी नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांनी दिलेल्या फिर्यादीनंतर कुडाळ पोलीस ठाण्यामध्ये शुक्रवारी रात्री उशिरा महाविकास आघाडीचे उपनगराध्यक्ष किरण शिंदे तसंच पाच नगरसेवकांसहित दहा ते बारा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. हा राडा होताच भाजपा नेते निलेश राणे, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत तसंच भाजपा कार्यकर्ते पोलीस ठाण्यामध्ये ठाण मांडून बसले होते. याबाबतची अधिक माहिती अशी की कुडाळ नगरपंचायतीच्या पटांगणावर शासनाच्या वतीनं शुक्रवारी दुपारी साडेतीन वाजता आयोजित केलेल्या संकल्प रथयात्रेच्या कुडाळ शहरी भागाच्या उद्घाटन कार्यक्रमावेळी मोदी सरकार या नावाला आक्षेप घेत कुडाळ नगरपंचायतीचे उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे उपनगराध्यक्ष किरण शिंदे, मंदार शिरसाट, उदय मांजरेकर, सचिन काळप, संतोष शिरसाट या महाविकास आघाडीतील नगरसेवकांसह इतर दहा ते बारा जणांनी जमाव करून घोषणाबाजी केली. त्यानंतर भाजप आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हमरातुमरी झाली होती. मात्र महाविकास आघाडीमधील कार्यकर्त्यांचा विरोध डावलून भाजप गटाच्या नगरसेविका सौ संध्या तेरसे यांनी कार्यक्रमाचं उद्घाटन करत कार्यक्रम सुरू केला. त्यामुळे सत्ताधारी गटाचे नगरसेवक आक्रमक झाले. नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष असताना उद्घाटनाचा मान विरोधकांना का दिला, असा प्रश्न यावेळी सत्ताधारी गटाच्या नगरसेवकांनी मुख्याधिकारी अरविंद नातू यांना केला. यावेळी पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला यांनाही सत्ताधारी गटानं खडे बोल सुनावले. कार्यक्रम सुरू होताच भाजप नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी मोदी सरकार समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी दिली. त्यानंतर या ठिकाणचं वातावरण चांगलंच तापलं. परिस्थितीचं गांभीर्य पाहून पोलिसांनी दंगल नियंत्रण पथकाला पाचारण केलं. यावेळी दोन्ही गटांना बाजूला करण्याचे पोलीस व दंगल नियंत्रण पथकाने प्रयत्न केले, मात्र दोन्ही बाजूकडील नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. त्यामुळे पोलीस आणि दंगल नियंत्रण पथक हतबल झाल्याचं दिसून आलं. यावेळी भाजप नगरसेवक निलेश परब, चांदणी कांबळी, नगरसेविका प्राजक्ता बांदेकर, ॲडव्होकेट राजू कुडाळकर, आनंद शिरवलकर, राजू राऊळ, दादा साईल, मोहन सावंत आदींनी जोरदार विरोध करत त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. यावेळी दोन्ही गटामध्ये धुमश्चक्री उडाली होती. या गोंधळानंतर मुख्याधिकारी अरविंद नातू यांनी शुक्रवारी सायंकाळी उशिरा पोलीस स्थानकामध्ये धाव घेतली. तर भाजपचे माजी खासदार निलेश राणे सुद्धा कुडाळ पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहेत. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. हा गोंधळ घालणाऱ्यांवर गुन्हे दाखल झालेच पाहिजेत अशी ठाम भूमिका यावेळी निलेश राणे तसंच भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी घेतली. अखेर मुख्याधिकारी अरविंद नातू यांच्या तक्रारीनंतर कुडाळ नगरपंचायतीच्या पाच नगरसेवकांसह अन्य दहा ते बारा जणांवर कुडाळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल झाले आहेत.